हे घ्या ताई, तुमच्या आईच्या साड्या आहेत. आठवण आहे मला, ह्या माझ्या आईच्या साड्या आहेत. पण वहिनी, ह्या मला कशाला देताय? ताई, याला किती दिवस कपाटात ठेवू? तुमच्या आईला मरून पूर्ण एक वर्ष झाले. पहिले मला विचार आलेला एखाद्या कामवाल्या बाईला द्यावा म्हणलं, नाहीतर कोणाला गरज असेल त्याला. मग मला विचार आला, एक वेळेस तुम्हाला विचारावं म्हणलं, तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही घेऊन जा. कारण ताई, आता याचं करायचंय तरी काय, उगं विनाकारण आधीच कपाटात जागा राहिली नाही. पण वहिनी, ह्या साड्या एवढ्या पण पुराण्या नाहीत. तुम्हाला एखादी याच्यातली पसंत असेल तर तुम्ही घाला. तसं तर मी घेऊनच जाणार आहे. माझ्या आईच्या आठवणी आहेत ह्या. अहो ताई, कसं बोलताय तुम्ही? मी का बरं घालू तुमच्या आईच्या साड्या? ताई, तुमच्या आईला मरून पूर्ण एक वर्ष झाले, मी काहून घालू अशा साड्या? तुम्हाला घ्यायच्या असतील तर घ्या, नाही तर मी देते दुसऱ्याला. मला तर नुसती भीती वाटते तुमच्या आईची. वहिनी, तुम्ही जे गळ्यात हार घातलेला आहे ते पण तर माझ्या आईचाच आहे ना? आणि जेव्हा माझी I of झाली होती तेव्हा माझ्या आईच्या कानात जे झुमके होते ते पण तर तुमच्यापाशीच आहेत ना? हो मग ताई, आहेत ना माझ्याकडे, मी एकदम जपून ठेवले त्यांना. बरं वहिनी, ते पण द्या मग मला. नाही ताई, ते मी नाही देऊ शकत तुम्हाला. अहो ताई, सासूच्या सनगावर सोन्या नाण्यावर सुनेचा हक्क असतो. माझ्याजवळ पण आईची एखादी निशाणी असायला हवी. त्या माझ्या सासू नव्हत्या, माझी आई होत्या. त्यांची पण कोणती तरी निशाणी माझ्याजवळ असायला पाहिजे ना ताई. त्यासाठी ताई मी काय ते देणार नाही तुम्हाला. ताई, ह्या साड्या तुम्ही घेऊन जा आणि रोज एक एक बदलून घाला. वहिनी, तुम्हाला माझ्या आईच्या साड्यापासून तर भीती वाटते, पण सोन्या नाण्याचं सनगाचं नाही. ते सोनं नाणं पण तुमच्या मेलेल्या सासूचंच आहे ना? वहिनी, सोनं नाणं सोडून दुसरं काय सामान असेल माझ्या आईचं ते पण द्या मला. मी माझ्याजवळ ठेवल सांभाळून, माझ्या आईची निशाणी समजून.